विकसित भारताला गती देणारं चौथं इंजिन निर्यात असल्याचं सांगत निर्यात प्रमोशन अभियानाची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. निर्यात क्षेत्रात सुधारणा करून निश्चित उद्दिष्ट गाठण्याच्या दृष्टीनं या अभियानाची मदत होणार आहे.
विकसित भारताला गती देणारं चौथं इंजिन निर्यात असल्याचं सांगत निर्यात प्रमोशन अभियानाची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. निर्यात क्षेत्रात सुधारणा करून निश्चित उद्दिष्ट गाठण्याच्या दृष्टीनं या अभियानाची मदत होणार आहे. वाणिज्य, MSME आणि वित्त मंत्रालय मिळून विविध विभागात निर्यातीचं उद्दिष्ट निश्चित करतील आणि या अभियानाद्वारे त्या उद्दिष्टांसाठी एकत्रित काम केलं जाईल. निर्यात पतपुरवठादार सीमापार निर्यातीसाठी मिळणारा आधार आणि बिगर प्रशुल्क उपाययोजनांसाठी MSMEला मदत केली जाईल. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या भारत ट्रेडनेट या डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधेची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. व्यापारासाठीची सगळी कागदपत्र आणि वित्तपुरवठा या एकाच सुविधेतून निर्यातदारांना उपलब्ध होईल. देशांतर्गत उत्पादन क्षमतांना बळ देण्यासाठी आणि जागतिक पुरवठा साखळीशी त्याची सांगड घालण्यासाठी पाठबळ दिलं जाईल. याच हेतूनं द्वितीय श्रेणीच्या शहरांमध्ये जागतिक क्षमता बांधणी केंद्र स्थापन केली जातील. विमानमार्गे होणाऱ्या मालवाहतुकीसाठी गोदाम व्यवस्था वाढवली जाईल. विशेषतः महागड्या नाशवंत कृषी उत्पादनांना याचा लाभ मिळू शकेल.